महागावमधील संत गजानन पॉलिटेक्निकमधून 648 विद्यार्थ्यांना देशभरात नोकरीची संधी. नेक्स्टीयर आणि कमिन्ससारख्या नामांकित कंपन्यांमध्ये मोठ्या संख्येनं निवड. ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी रोजगाराभिमुख शिक्षणाच्या प्रयत्नांना यश.
गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथे असलेल्या संत गजानन महाराज रुरल पॉलिटेक्निकच्या कॅम्पस मुलाखतीतून यंदा 2024-25 शैक्षणिक वर्षात तब्बल 648 विद्यार्थ्यांना देशभरातील नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळाली आहे. कॉलेजच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या माध्यमातून जानेवारीपासून घेण्यात आलेल्या मुलाखतीमध्ये 1225 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या उपक्रमात संत गजानन पॉलिटेक्निकच्या 218 विद्यार्थ्यांसह इतर पॉलिटेक्निकमधील 430 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. विशेष म्हणजे next year automotive private limited या कंपनीत सर्वाधिक वार्षिक 2.84 लाख रुपये मानधनाच्या 48 विद्यार्थ्यांची निवड झाली, तर कमिन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 135 विद्यार्थ्यांनी जागा मिळवली. संपूर्ण निवड प्रक्रियेत सहभागी असलेल्या प्रमुख कंपन्यांमध्ये बजाज ऑटो 40, KSPG automotive 29, SKHM 74, Tata Motors 58, Brembo brake India 127, Bosch chassis 14, Thermax 5, Owens Corning 48, John Deere India 46, L&T 24 यांचा समावेश होता. ग्रामीण विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी संस्थेच्या वतीने सातत्याने प्रयत्न केले जात असल्याचा विश्वास संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण यांनी व्यक्त केला. या यशस्वी उपक्रमात संस्था सचिव advocate Balasaheb Chavan, doctor Yashwant Chavan, doctor Sanjay Chavan, doctor Pratibha Chavan, doctor Surekha Chavan, registrar Shirish Ganacharya, प्राचार्य प्राध्यापक रोहिणी पाटील, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग प्रमुख संतोष गुरव यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे योगदान लाभले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.